अमरावती जिल्ह्यातील मेळघाटातील आदिवासी शेतकऱ्यांनी आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर जोरदार धरणे आंदोलन केलंय. या भागात रोजगारच्या संधी अत्यल्प असल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोक शेतीकडे वळले आहेत. यंदा मेळघाट परिसरात विक्रमी मका उत्पादन झालं असलं तरी शेतकऱ्यांना बाजारात फक्त 1100 ते 1200 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. हा दर केंद्र सरकारकडनं जाहीर करण्यात आलेल्या 2400 रुपयांच्या हमीभावापेक्षा जवळपास निम्माच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठं नुकसान सहन करावं लागत आहे. शेतकऱ्यांनी शासनाकडे मागणी केली आहे की केंद्र सरकारने जाहीर केलेल्या 2400 रुपये प्रति क्विंटल हमीभावानुसारच दर दिला जावा. शेतकऱ्यांनी इशारा दिला आहे की जर सरकारने तातडीने निर्णय घेतला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. मेळघाटातील या आदिवासी बांधवांच्या हक्कांसाठी सुरू झालेलं हे आंदोलन आता जिल्हा मुख्यालयांपर्यंत पोहोचलं आहे.